आणि विचारलं, एक्सेस तुम्ही लावा लिहितात ना, मग तुम्ही मराठी लिहिता की इंग्लिशमध्ये? तो म्हणता इंग्लिशमध्ये. तुझ्या आईला तुझ्या एवढा टोटल काम बंद कर, चल नाही पाहिजे. पहिला मराठी, नंतर इंग्लिश. पहिला मराठी मला पाहिजे ना. बोर्ड सगळं काढी ना मी, ताबडतोब बोर्ड काढून टाकली मी. ज्याला बोलायचं बोलायचं. कोण मॅनेजर आहे अजून? कोण कोण आहे? बोला त्याला. कोण आहे? काय नाव त्याचं? अजून कोण मॅनेजर इथला? हा, हे मराठी मला वरती पाहिजे, नंतर इंग्लिश. मग त्याला समजाव तुमचे काम करताना माणसाला कोणाशी कसं बोलायचं होते. हा, आता माणसाने मला सांगते आणि तुमचा स्टाफ एक तो त्या स्टाफला पण बोलव. तो जिकडे माफी बोर्ड लावायला देणार नाही बोल. मी देणार नाही लाव लावायला. मी साहेब, मी तुमचा मान करतोय. ह्या साहेब मराठीमध्ये पाहिजे म्हणजे पहिला पहिला शब्द मराठीचा, बाकी नंतर. ओ लेडीज
कहाँ मलवा माँ
बोला बोला बोला. रावसाहेबांची माफी मागा, नंतर मराठी वर वरती लावा, त्याच्या आधी लावा.
मेरे को मराठी नहीं आता सर, हिंदी.
ऐका ना, ऐका. ठीक आहे, मराठी येत नाही तुम्हाला, ठीक आहे, मला काही हरकत नाही, पण तुम्हाला महाराष्ट्रात राहायला मराठी शिकावी लागेल.
हाँ ठीक है.
शिका. बोर्ड लावला म्हणजे मराठी होत नाही, तुम्हाला शिकावं लागेल, समजलं? परत बोलणार नाही मी काय. आणि परत आहे ना, ह्याच्यामध्ये तुम्ही ह्याच्याला लेडीज आहे म्हणून मी काय बोलत नाही. ह्याच्या जर दुसरं असतं ना, कानपट फोडून काढले असते मी. लेडीजच्या मान ठेवायला आम्हाला राजसाहेबांनी सांगितलंय काय करायचे काय ते, म्हणून लेडीज मध्ये येऊ नका आणि मराठी शिका. हात जोडतो तुमचे, हात जावा. होय, तू थांब.
आजवर ज्यांनी फुकाच केल्या सत्तेच्या फुशाऱ्या,
आजवर ज्यांनी फुकाच केल्या सत्तेच्या फुशाऱ्या,
स्वार्थासाठी भ्रष्ट पुढारी जनतेला लुटती साऱ्या,
स्वार्थासाठी भ्रष्ट पुढारी जनतेला लुटती साऱ्या. हीच वेळ हो बदलू सारे, हो हीच वेळ हो बदलू सारे, एक दिलाने म्हणा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना, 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 महाराष्ट्र नवनिर्माण सेना.
मनसे.